ग्रामपंचायत प्रमाणे लोकसभा निवडणूक लढवा असे आवाहन दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निलेश लंके यांनी कार्यकर्त्यांना केले आहे.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारासाठी नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथे आयोजित प्रचारसभेत बोलताना उमेदवार निलेश लंके यांनी ही लोकसभा ही लोकसभा निवडणूक ग्रामपंचायत प्रमाणे लढवा असं कार्यकर्त्यांना आवाहन केलं. पुढे बोलताना निलेश लंके म्हणाले, सत्ताधाऱ्यांची गुंडागर्दी दहशत मोडून काढण्यासाठी येणारी निवडणूक खूप महत्त्वाची आहे. ज्या खासदाराला पाच वर्षापूर्वी आपण संसदेत पाठवलं त्यांनी विकासाच्या केवळ गप्पा मारल्या, विकास कामं काय केली हे सांगण्यासाठी काहीच नसल्याने त्यांनी डाळ साखर वाटपाचा फंडा काढला. मात्र त्यांना नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. शेतकरी वर्गाने त्यांना कांदा तसेच दुधाच्या पडलेल्या भावाबद्दल जाब विचारला. साकळाई योजना पूर्ण केली नाही तर उमेदवारी करणार नाही असं सांगणारे सुजय vikhe हे अर्ज दाखल करून कोणत्या तोंडानं मते मागतायत? सरपंचावर खोट्या कारवाईसाठी साठ सत्तर पोलिसांची फौज पाठवून आमच्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहात का, असा सवाल निलेश लंके यांनी यावेळी केला. तर महाविकास आघाडीचे माजी आमदार साहेबराव दरेकर, प्राध्यापक शशिकांत गाडे, लोकनेते घनश्याम शेलार, सभापती प्रवीण कोकाटे, जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष राजेश परकाळे, प्रकाश पोटे, राष्ट्रवादी राज्य संघटक विद्या गाडेकर, डॉक्टर मारुती ससे, आप्पासाहेब पवार आदींनी भाजपवर शेतकरी प्रश्नावर तसेच ईडी, शेतमालाला बाजारभाव, पक्ष फोडाफोडी, पन्नास खोके एकदम ओके, चिचोंडी पाटील सरपंच शरद पवार यांच्यावरील खोटी कारवाई या व इतर सर्वच विषयांवर जोरदार भाषणं केली. तसेच येत्या तेरा तारखेला चिचोंडी पाटील गटातून मोठं मताधिक्य महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनाच मिळेल असा विश्वास सर्वांनी व्यक्त केला. या सभेला उत्स्फूर्त जनसमुदाय लोटल्याने ऐतिहासिक सभा झाल्याची स्थानिक ग्रामस्थांमध्ये जोरदार चर्चा रंगली आहे. तर चिचोंडी पाटीलचे कार्यसम्राट सरपंच शरद पवार यांना गावबंदी असतानाही महाविकास आघाडीचे नगर दक्षिणचे उमेदवार लोकनेते निलेश लंके यांच्या प्रचाराची सभा चिचोंडी पाटील येथे आयोजित केली होती. सरपंचावर राजकीय दबावापोटी विरोधकांनी खोट्या कारवाया केल्याने त्यांना अनेक दिवसांपासून गावबंदी आहे. मागील आठवड्यातच त्यांना अटक करण्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा चिचोंडी पाटील येथे आल्यानं संपूर्ण जिल्ह्यात याची चर्चा झाली. तरी देखील यावेळी सरपंच शरद पवार यांनी एलईडी स्क्रीनवर व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे या सभेला मार्गदर्शन केलं.
सरपंचाने सभेसाठी आलेल्या सर्व महाविकास आघाडीचे नेते आणि मतदारांचं स्वागत करून गावासाठी निलेश लंके यांनी केलेल्या कामाची आठवण करून देत तेरा तारखेला रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असं सांगितलं. तसेच माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर कितीही खोटे गुन्हे दाखल केले तरी जनता विरोधकांना थारा देणार नाही. हे हुकुमशाहीचं सरकार जनता उलथून टाकेन आणि येत्या चार जूनला गोरगरिबांचा कैवारी निलेश लंके हे लोकसभेत जातील असा विश्वास सरपंच शरद पवार यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून व्यक्त केला.
लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपले सर्वांचे आशीर्वाद घेणे, देवदेवतांचे आशीर्वाद घेणे आणि आपल्याशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. आज खऱ्या अर्थाने लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण आपल्या मतदारसंघातील भौगोलिक परिस्थितीची त्या ठिकाणी माहिती घेतली आणि नेमक्या कुठल्या भागात कुठल्या अडचणी, कुठल्या समस्या आहेत सर्व जाणून घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. सर्वात महत्त्वाचं सगळ्यांना एक विनंती करतो की आपल्याला बऱ्याच असं बऱ्याच वेळा लोकसभेची निवडणूक म्हणल्यानंतर आपण म्हणतो जाऊ द्या, काय देशाची निवडणूक आहे, आपल्याला तरी काय करायचं देशाच्या निवडणुकीचं, आणि आपण दुर्लक्ष करतो. तर सर्वात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, ग्रामपंचायतची निवड, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आणि विधानसभेच्या निवडणुकीचं आपल्याला एक महत्त्व वाटतं. अरे काय अडचण आली तर सरपंचाच्या दारात जाता येतं, पंचायत समिती सदस्याकडे जाता येतं आणि आमदाराकडे जाता येतं. काय आपल्या देशाच्या निवडणुकीत काय आपल्या खासदारकडे काय काम मागणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची जी निवडणूक असेल ती म्हणजे देशाचं भवितव्य घडवणारी ही लोकसभेची निवडणूक आहे. आज देशामध्ये अशी परिस्थिती की लोकशाही जिवंत राहते की नाही हा सर्वांसमोर प्रश्न उपस्थित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती घटनेचं संविधानच राहतं की नाही हा सर्व सगळ्यांसमोर प्रश्न आहे. तुम्ही पाहिलं असेल देशाला वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचा त्या ठिकाणी गेल्या काही वर्षापासून प्रयत्न केला जात आहे. म्हणजे हुकुमशाहीच्या पद्धतीने देशाची वाटचाल चालू आहे, देशातील काही नेते मंडळींची वाटचाल चालू आहे. दिल्लीच्या केजरीवाल मुख्यमंत्री देशामध्ये सगळ्यात चांगलं काम करणारा मुख्यमंत्री म्हणून ज्या केजरीवालकडे पाहिलं जायचं, अरविंद केजरीवाल, त्यांना सुद्धा जेलमध्ये टाकलं. आपल्या maharashtra मध्ये जे अनेक सत्तांतर घडले मधल्या पाच वर्षामध्ये ते सगळं या केंद्रीय एजन्सीचा वापर, ईडी सीबीआयचा वापर करायचा आणि त्या ठिकाणी अस्थिर करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी जाणीवपूर्वक केला जात आहे. एक काळ भारत देश हा कृषी प्रधान देश म्हणून जर भारत देशाकडे आपण पाहत होतो तर भारत देशामध्ये आज सगळ्यात जास्त शेतकऱ्याची आत्महत्या आहे. सरकार म्हणतं की शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे. अरे शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे तर शेतीमालाला चांगला बाजारभाव मिळाला पाहिजे, शेतीला जोडधंदा म्हणून त्या दुधाला चांगला बाजारभाव मिळाला पाहिजे. फक्त शेतकऱ्यांच्या बाबतीत घोषणा करायच्या पण कुठली गोष्ट अंमलात आणायची नाही. जर आज आपण या निवडणुकीला सामोरं जात असताना शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार, शेतकऱ्यांच्या विचाराचं सरकार आपल्याला जर आणायचं असेल तर इंडिया आघाडीचे आपण त्या ठिकाणी इंडिया आघाडीच्या वतीने आज महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून या निवडणुकीला मी सामोरं जात आहे. मी सुद्धा बऱ्याच वेळा निवडणुकीला सामोरं जात असताना माझी विधानसभेची आमदार झाल्यानंतर ती माझा मतदारसंघ एकदम आनंदित होता. मी फॉर्म भरला असताना समारोपाच्या सभेला गेलो असतो तरी निवडून आलो असतो. पण देशामध्ये अशी अस्थिर परिस्थिती पाहिल्यानंतर मला सुद्धा या सगळ्या नेते मंडळींचं ऐकावं लागलं की नाही, आता आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे, कारण उलट इंडिया आघाडीचं सरकार आणण्यासाठी एक एक मत महत्वाचे. आज या देशामध्ये हुकुमशाहीची वाट चालू आहे, हुकुमशाहीच्या पद्धतीची वाटचाल चालू आहे. या गोष्टीला आपल्याला जर थांबवायचं असेल, तिलांजली द्यायची असेल तर आपण सगळ्यांनी विचारपूर्वक निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. अण्णांनी सांगितलं गॅसच्या बाबतीत सुद्धा सांगितलं, दोन हजार चौदाची गॅसची गॅसची रेट काय होती, आजची रेट काय, सगळ्याच महागाई किती महागाई वाढली, पण शेतीमालाला बाजार भाव नाही. या सगळ्या गोष्टी आपण विचारपूर्वक निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. दोन हजार चौदाला मोदींनी आश्वासन दिलं, सांगितलं की काळा धन लावूंगा, एक वर्षामध्ये दोन कोटी बेरोजगारांना नोकऱ्या देऊ. अरे बेरोजगार दोन कोटी बेरोजगारांना नोकऱ्या देऊ म्हणणारे हे modi साहेब साध्या कुठे एक हजार बेरोजगारांना सुद्धा नोकऱ्या नसत्या दिल्या. म्हणजे उलट त्यांनी खाजगीकरण केलं. ज्या congress सरकारने ज्या कंपन्या टिकवल्या, बी एस एन एल सारखी कंपनीचं खाजगीकरण झालं आणि अनेक कंपन्यांचं खाजगीकरण करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. जिल्हा परिषदच्या शाळा सुद्धा राहतात का नाही हा प्रश्न आहे. मी श्रीगोंदा तालुक्यात फिरत असताना लहान लहान मुलांनी माझ्याकडे एक चिठ्ठी आणून दिली, एक पत्र आणून दिलं आणि त्या पत्रात लिहिलं होतं का तुम्ही खासदार झाल्यानंतर आमच्या जिल्हा परिषदच्या शाळा वाचवा. म्हणजे मला सुद्धा इतकं माझ्या डोळ्यातून अश्रू आले, अरे पोरांची व्यथा काय, लहान लहान मुलांची व्यथा काय होती, आमच्या जिल्हा परिषद शाळा बंद नाही झाल्या पाहिजे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. अरे म्हणजे जिल्हा परिषद शाळा बंद करण्याचा सुद्धा घाट हे सरकार या ठिकाणी घालत आहे. पण आपण आता सध्या आणि ज्यांना आपण पाच वर्षापूर्वी निवडून दिलं त्यांच्या बाबतीत तर कळसच झाला. त्यांनी आज निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाच्या मुद्द्यावर सामोरं जाणं अपेक्षित होतं, पण त्यांच्याकडे कुठला विकासाचा मुद्दा नाही, कुठलाच नाही. पाच वर्षामध्ये त्यांच्या लक्षात आलं की आपण एक निष्क्रिय खासदार म्हणून आपली त्या भाजपच्या यादीतच नाव आलं. आपला अपयश पदरी ठिकाण झाकण्यासाठी त्यांनी मध्ये काय केलं, डाळ आणि साखर वाटप केली. तुम्हाला मी साधा प्रश्न विचारतो, आमदार खासदाराचं काम डाळ साखर वाटणं हे का विकासाचे कामं करणे? विकासाचं कामं करणं ना, कुठं रस्ते करा, कुठं बंधारे करा, वेगवेगळ्या त्या ठिकाणी गावामध्ये डेव्हलपमेंटसाठी आमदार खासदारांनी त्या ठिकाणी लक्ष घातलं पाहिजे. हे ते इको का काय आवाज घुमवतोय, माझाच आवाज मला ऐकू येतोय. म्हणजे डाळ साखर वाटण्यापेक्षा विकासाचे कामं केले पाहिजे. कुठलंच काम नाही, एक सुद्धा शेतकऱ्यांचा प्रश्न उपस्थित केला नाही. मध्ये काय अमित शहा साहेबांना भेटले आणि बाहेर येऊन काय सांगितलं, आम्ही निर्यात बंदीच्या बाबत उठलो आणि मार्केट कमिटीत सत्कार पण घेतला. सत्कार घेऊन त्या सत्कारात एवढं भावनिक झाले. काय सांगितलं सत्कारात, जर निर्यात बंदी उठली नसती तर मी मतच मागायला आलो नसतो. काय अहो त्या साखळाईच्या बाबतीत तिथं ते वाळकीत भाषण केलं मागच्या वेळेस, बरोबर ना? वाळकीत भाषण केलं, काय सांगितलं, इथं पण भाषण केलं, काय सांगितलं, जर साखळायचं पाणी आलं नाही ना तर मी फॉर्मच भरणार नाही. अरे काय निर्लज्जचा कळस आहे हा. जर माझ्यासारखा माणूस जर म्हणला असताना फॉर्मच भरणार नाही तर भरलाच नसता. खोटं बोलायचं, फक्त खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं. म्हणजे तुम्ही त्यांना पाच वर्षापूर्वी संधी दिली, तुम्हाला अपयश आलं का नाही त्यांना संधी देऊन, म्हणजे अपेक्षा भंग झाला ना तुमचा. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करायला बी एक आली. आज माझ्यासारखीची ओळख काय, कामाचा माणूस म्हणूनच ओळख आहे ना. हा त्याच्यावर पण येतो मी, कामाचा माणूस म्हणून एक ओळख आहे ना. मी ग्रामपंचायत सदस्य तर आमदार, आता लोकसभेचा उमेदवार आहे. मी काम केलं म्हणूनच मला जनतेने डोक्यावर घेतलं ना. अहो यांनी फक्त गप्पा मारायचं काम आहे. पन्नास साठ वर्षापासून या जिल्ह्यावर आमचं राज्य आहे, आम्ही सांगून तेच होतं जिल्ह्यात. मी त्यांना एक प्रश्न विचारतो तुमच्या सगळ्यांच्या वतीने, एक साधं शासकीय मेडिकल कॉलेज आणता आणलं त्यांना? शासकीय मेडिकल कॉलेज आणता नाही आलं, शास शासकीय शिक्षण संस्था उभ्या करता नाही आल्या. आपल्या गरिबांच्या मुलांना जर शिक्षण घ्यायचं असेल तर पुण्यासारख्या ठिकाणी, बारामतीसारख्या ठिकाणी जावं लागतं शिक्षण घ्यायला. इथं कुठल्या शिक्षण संस्था नाही, एक सुद्धा प्रोजेक्ट उभा करता नाही आला. एक प्रोजेक्ट साधा त्यांना नगर मनमाड रस्ता सुद्धा करता नाही आला. हे शंभर टक्के निष्क्रिय. अहो दुधाची ही परिस्थिती, दुग्ध विकास मंत्री कोण आहे? स्वतः आहेत ना. आता लय बारीक तोंड करून प्रचार निवडणुकीला फिरत्यात. अरे त्यावेळेस तुम्ही दुग्ध विकास मंत्री येतं द्या ना, बाजारभाव वाढून दिले असते तर लोकांनी डोक्यावर घेतला असता. आज मला लोक डोक्यावर घेतात, त्यांना लोकांनी डोक्यावर घेतलं असतं ना. पण नाही, आमचा गरीब शेतकरी गरीबच राहायला पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, दुधाचे भाव आहे ना नाही ना वाढ वाढवून दिले त्यांनी. मी पंधरा तारखेला सगळ्यात मोठं आंदोलन करतोय दूध दरवाढीच्या बाबत. काय कोणत्या मंत्र्याची ताकद आहे जिल्ह्यात फिरायची? शेवट आमचं नातं शेतकऱ्यांशी, आमचं नातं गोरगरीब लोकांशी. शेवट आमचा शेतकरी जर सुखी झाला तर सगळं सुखी होणार आहे. म्हणून मी सुद्धा ज्यावेळेस तुम्ही मला जर संधी दिली ना, तुम्ही माझा जर विश्वास टाकला ना, विश्वासाला तडा जाणार नाही, हा तुम्हाला शब्द देतो. आणि मी काम करणारा माणूस आहे. तुमच्या या भागातले काही रस्त्यांचे प्रश्न असो, काही नदी खोलीकरणाचा विषय असो, अजून तुमचे काही सुरत चेन्नई रस्त्याच्या बाबतीत आता तो रस्ता सुद्धा होते, आपण ते या भागात एम I D C करण्यासाठी सुद्धा आग्रही आहे. माझं तर टार्गेट आहे प्रत्येक तालुक्यात एक एम I D C झाली पाहिजे, प्रत्येक तालुक्यात एक एम I D C झाली पाहिजे. मध्ये काही शेतकऱ्यांनी आंदोलन केले, त्या शेतकऱ्यांचे गुन्हे दाखल होईल, ते गुन्हे सुद्धा काढून घेऊ आपण. काय करू, मेडिकल कॉलेज आहे ना, पहिल्या सहा महिन्यात मेडिकल कॉलेजची मंजुरी आणतो मी. पहिल्या सहा महिन्यात शासकीय मेडिकल कॉलेजची पहिल्या सहा महिन्यात मंजुरी आणतो, कारण माझं काही मेडिकल कॉलेज नाही ना.
हा, यांचं स्वतःच मेडिकल कॉलेज आहे, त्याच्यामुळे यांनी मेडिकल कॉलेज काय काढलं नाही. अहो यांना तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, खरंच हात जोडून विनंती करतो, अभि नाही तो कभी नाही. हा आता नाही ना तर कधीच नाही.
लंके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लंके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि मी चोवीस तास चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस लोकांना सेवा देणारा कार्यकर्ता आहे. तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवीन. अरे तुमचे सार्वजनिक सामाजिक तर प्रश्न सोडूनच, पण व्यक्तिगत स्वरूपाच्या सुद्धा अडचणीच्या काळात तुमचा भाऊ म्हणून तुमच्या बरोबर आहे, तुम्हाला शब्द देतो. बास झालं ना, पन्नास साठ वर्ष सगळ्यांचे चव बघितले ना. एकदा मला पण आजमून बघा ना तुम्ही, हा एकदा मला आजमून बघा. मी ध्येय वेळा माणूस आहे, सगळ्यांना माहिती आहे. मी वीस वीस घंटे बावीस बावीस घंटे काम करणारा माणूस आहे. वीस वीस बावीस बावीस घंटे काम करणारा एखाद्या राज्यातला पहिलाच मी असू शकतो. नेहमी शेवट सर्वसामान्य लोकांचं दुःख ते माझं दुःख मानणारा मी कार्यकर्ता आहे. सर्वसामान्यांच्या आनंदात माझा आनंद मानणारा कार्यकर्ता आहे. राजकारणाचा वापर स्वतःच्या संपत्तीसाठी आणि स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी मिळवण्यासाठी मी सत्तेचा वापर करणारा कार्यकर्ता नाही. मागच्या पाच वर्षापूर्वी निवडणुकीला फॉर्म भरला, या पाच वर्षापूर्वी निवडणुकीला फॉर्म भरल्यानंतर पहिला येडा आमदार असेल की पस्तीस लाख रुपये कर्जबाजारी झालो. काय अरे आमच्या तर स्पर्धा लागायची, तू किती कमावले तू किती कमावले, स्पर्धा लागायची. पण शेवट मी शेवट माझ्या समोर एकच टार्गेट होते, अरे ज्या ज्या जनतेने मला विधानसभेत पाठवलं, आमदार म्हणून पाठवलं, त्यांच्या विश्वासाला कोणा तडाच गेला नाही पाहिजे. जेवढं करता येईल त्यांच्यासाठी तेवढं करण्याचा प्रयत्न केला मी त्या ठिकाणी माझ्या आमदारकीच्या कालखंडामध्ये सुद्धा. ओळख तुम्हाला सुद्धा आहे ना, तुम्ही आतापर्यंत मोबाईल आमदार बघितले असतील, माझ्या मतदारसंघाने बघितलं, पण तुम्ही मोबाईल खासदार बघता. मोबाईल खासदार मोबाईल खासदार पाहत पाहता तुम्ही आणि निश्चित तुम्हाला समाधान वाटेल, अभिमान वाटेल असं काम करून दाखवीन. तुम्ही सुद्धा म्हणता ना बघा आमचा माणूस कसा आहे. आणि सगळे तुमच्या या नगर तालुक्यातल्या अनेक प्रलंबित प्रश्न आहे. माझा अजेंडा आहे पाणी आलं पाहिजे प्रत्येक तालुक्यातल्या. आणि मी बोलतो ते बोलता ना, मा निलेश लंकेचं काय वाक्य एकच असते, निलेश लंके जे बोलतो ना तेच करतो आणि जे करतो ना तेच बोलतो. मी जर म्हणलो ना तर मी म्हणलो ना साखळाचं पाणी आणणार, अरे साखळाचं पाणीच आणत असतो, तुम्ही काळजी नका करू. कारण ज्याच्यात पाणी आहे ना तोच पाणी आणू शकतो, यांच्यात पाणी नाही. खोटारडे लोक आहेत सगळ्यात महत्वाचं. या खोटारड्या लोकांपासून जरा सावध राहा. अरे आपल्या सरपंचावर गुन्हा दाखल करायला पन्नास साठ पोलीस पन्नास साठ पोलीस त्या सरपंचाला ग्रामपंचायतमध्ये न्यायला येतात. अरे तुम्ही किती दडपशाही करणार आहे. आज त्या पालकमंत्र्यांनी कुठेतरी माझ्या भाषण केलं, म्हणजे निलेश लंकेंची गुंडगिरी आता आम्ही मोडून काढू, गुंडाराज चाललंय. अरे गुंडाराज कोण करते तुम्हाला माहिती आहे ना, तुमच्या आजूबाजूला तर सगळे हिंडणारे गुंड आहेत. गुंडाराज करणारे कोण आहे? तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस तुम्ही किंग किंग मेकर बॉस, हे साधू संत आहे का नाही? हा नाही गाड्या माझ्या समोर साधू संत आहे काय? हा हे खरे गुंड आहेत ना. अरे उलट आम्ही तुझे म्हणलं ना पालकमंत्री काय म्हणले, गुंडाराज म्हण का हे त्या चार तारखेला गुंडाराजला थांबणार, गुंडाराज थांबणार, बरोबर आहे ना?
गुंडाराज थांबणारच आहे तुम्ही, कारण गुंडाराज गुंडाराज करणारे तुम्ही सगळे आहेत ना तुमच्या बरोबर. त्यामुळे निश्चित आहे ना आपण या सगळ्या गोष्टीला सांगू. शहरातल्या आपल्या एका सरपंचाला, गावातल्या सरपंचाला पन्नास पन्नास साठ पोलीस न्यायला येत असतात का? ही हुकुमशाही, ही दडपशाही जास्त काळ टिकत नसती. रावणाचा सुद्धा अहंकार संपलेला आहे. कोणी राजकारणात कोणी अमरपट्टा घेऊन आलेला नाही. कोणी सांगत असेल की आम्ही आमची लई मोठी यंत्रणा नाही, काय नाही, यंत्रणा यंत्रणा काय नाही. ही जनतेने निवडणूक हातात घेतलेली सगळ्यात निवडणूक. आणि ही निवडणुकीकडे देशाचं लक्ष आहे. कसं एका बाजूला धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक पाहायला मिळते आणि ज्यावेळेस जनतेचा उठाव होतो ना त्यावेळेस परिवर्तन हे अटळ असतं. काय परिवर्तन हे अटळ असतं, सगळ्यात महत्वाचं परिवर्तन. त्यामुळे या मतदारसंघात आता काहीतरी कालपासून पाकिटच चालू आहे, लक्ष्मी दर्शन. लक्ष्मी दर्शन फोन येतात आम्हाला, मला तिथून बाहेर आले फोन करतात, हे तुझ्यामुळे मिळाला आम्हाला फायदा. मी म्हणतोय उरले सुरलेले आणून दे मी अर्धे. हा लक्ष्मी दर्शन चालू आहे, त्यामुळं घ्या, पण आपल्या घरातला माणूस विसरू नका. हे मी तुमच्या घरातला आहे, तुमच्या हक्काचा आहे. मी जर चुकलो ना दंड धरू शकता आणि मला हक्काने कान धरून म्हणू शकता, हे चल काम करून दे. पण या मोठ्याच्या लेकराला बोलता येत ना, गरीबाचं ते गरीबाचं आणि आपलं ते आपलं असतं, हे ध्यानात धरा कधी पण. पण आता जर चुकले ना तुम्ही, तुम्हाला आयुष्यभर पस्ताव केल्याशिवाय तुमच्या नशीब नाही घ्या, आयुष्यभर तुम्हाला पस्ताव करावा लागेल. अरे माझ्यासारख्याला तुम्ही हात धरून सांगू शकता, हे चल काम करून दे, हे चुकलं ते चुकलं, हे करून दे ते करून दे. या बाकीच्यांना म्हणता येणार ना, हे परत फिरकत नसतात, कारण पुढल्या वर्षी यांचा मतदारसंघ ओपन झालेला आहे. त्यामुळे आपलं चिन्ह काय आहे? तुतारी वाजवणारा माणूस. असा आवाज गेला पाहिजे ना तेरा तारखेला, तर डायरेक्ट पुढे आवाज गेला पाहिजे तुतारीचा. आणि या सगळ्या तरुणांना विनंती, आपलं चिन्ह घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे, घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे, ही माझ्या सर्व तरुणांना विनंती. आणि ग्रामपंचायत सारखी निवडणूक लढवा ही सगळ्यांना नम्र विनंती करतो आणि आपल्या भावाविश्वास ठेवा हेच या ठिकाणी जाहीर करतो.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.